दहा फुटाच्या लांब अजगराला जीवदान. मूर्तिजापूर तालुक्यामधील गाजीपूर शेत शिवारामध्ये ठाकरे हे शेतात काम करत असताना त्यावेळी त्यांना एक अत्यंत मोठा साप दिसून आला. त्या सापाला पाहून सर्व शेतकरी भयभीत झाले व तेथील शेतकऱ्यांनी वेळेचा विलंब न करता पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेच्या सर्पमित्र सूरज सदाशिव यांच्याशी संपर्क साधला. काही क्षणातच संस्थेचे सर्पमित्र कुमार सदाशिव, सर्पमित्र प्रशांत नागे, सर्पमित्र सूरज सदाशिव घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी पाहणी केली असता त्या ठिकाणी अत्यंत मोठा असा भारतीय रॉक पायथॉन जातीचा अजगर होता. हा अजगर खूप आक्रमक झालेला होता. अजगराची लांबी ही दहा फूट होती आणि वजन अंदाजे सतरा ते वीस किलो होते. आणि तेथील शेतकऱ्यांनी त्यावेळी सांगितले की याआधीसुद्धा या अजगराने दोन शेळीच्या पिल्लांना गिळून घेतले होते. या सापाला पाहून आमच्या शेतामध्ये मजूरसुद्धा काम करण्यास नकार देत आहेत, अशी माहिती तेथील ग्रामस्थ शुभम तवर, शरद गावंडे, निलेश श्रीनाथ यांनी सांगितली. तरी सापाला सुरक्षित पकडून सर्व माहिती वन विभागाला देण्यात आली आहे आणि या अजगराला सुरक्षित जंगलामध्ये सोडण्यात आले. यावेळी पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेचे सर्पमित्र कुमार सदाशिव, सर्पमित्र प्रशांत नागे, सर्पमित्र सूरज सदाशिव, योगेश तायडे, आशू चक्रनारायण, स्वप्नील वानखडे इतर सदस्य उपस्थित होते आणि सर्वांना आवाहन करण्यात आले.
आपण या अजगराला काही क्षणावधी रेस्क्यू केलं होतं आणि याची ट्रीटमेंट करून याला आपण पर्यावरणात सोडण्यासाठी इथं आलेलो आहोत. तरी आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी प्रशांत दादा, सर्पमित्र सर्पमित्र सूरजदादा, सर्पमित्र योगेश भाऊ व सर्व सहकारी यांच्या सर्वांच्या समोर या सापाला आपण पर्यावरणात सोडण्यासाठी इथं आलेलो आहोत.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.